आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मुंबईच्या भारतीय तंत्रज्ञान संस्थेचा ई मोबिलिटी या विषयातला ऑनलाईन पदव्युत्तर पदविका अभ्यासक्रम येत्या मार्चपासून सुरू होणार आहे. 18 महिन्यांचा हा अभ्यासक्रम ग्रेट लर्निंग या संस्थेच्या सहकार्यानं IIT मुंबईच्या प्राध्यापकांनी तयार केलाय. या क्षेत्रात काम करणारे वैज्ञानिक, संशोधक यांना या अभ्यासक्रमाचा लाभ होईल. यात इलेक्ट्रिक वाहनांचं डिझाईन, बॅटरी तंत्रज्ञान यासह इतर विषयांवर लक्ष केंद्रित केलंय. या हंगामात देशातल्या 632 लाख हेक्टर क्षेत्रावर रब्बी पिकांची लागवड करण्यात आली आहे, असं कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयानं आज प्रसिद्ध केलेल्या अहवालात म्हटलंय. गव्हाच्या लागवडीत गेल्या वर्षीपेक्षा वाढ झाली असून यंदा 320 लाख हेक्टरवर गहू लावण्यात आलाय. डाळींची लागवड 139 लाख हेक्टरवर तर भरड धान्याची लागवड 53 लाख हेक्टरवर करण्यात आल्याचं अहवालात म्हटलंय. तसंच 96 लाख हेक्टरपेक्षा जास्त तेलबियांची लागवड झाली आहे. राज्यात अनुसूचित जमाती आयोगाची स्थापना करणार असल्याचं आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी सांगितलं. ते काल नाशिक इथं वार्ताहरांशी बोलत होते. प्रत्येक आश्रमशाळा, वसतिगृह हे विभागाच्या सचिवांपासून प्रकल्प अधिकाऱ्यांपर्यंत प्रत्येक अधिकाऱ्याला दत्तक देऊन संबंधितांनी महिन्यातून किमान एकदा प्रत्यक्ष मुक्कामी भेट देत तिथल्या व्यवस्थेची खातरजमा करून घेण्याचे आदेश दिल्याचं उईके यांनी सांगितलं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या खासदार क्रीडा महोत्सवातील ॲथलेटिक्स स्पर्धेमध्ये 100 मीटर अंतराच्या शर्यतीत वैभव गवळी आणि नागेश्वरी वडापल्ली यांनी सुवर्णपदक पटकावलं. विभागीय क्रीडा संकुल मानकापूर इथं सिंथेटिक ट्रॅकवर ही स्पर्धा झाली. भारतीय नौसेनेत पोर्ट ब्लेअर एअरपोर्टवर नियुक्ती मिळालेले नागपूरचे 32 वर्षीय केदार लहरिया यांचं निधन झाल्यानं आज नागपुरात शासकीय इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. शहर पोलीस जवान आणि अधिकाऱ्यांद्वारे त्यांना गार्ड ऑफ ऑनरसहित सलामी देण्यात आली. मराठी भाषा महाराष्ट्रीय लोकांच्या अस्मितेचा केंद्रबिंदू आहे. त्यात संस्कार आणि संस्कृती यांचा मिलाप आहे. अतिशय प्राचीन अशी ही भाषा आहे. ती मुळात ज्ञानभाषाच आहे, पण तिला सर्वसमावेशक स्थान देण्याची इच्छा असल्यास तिला व्यवसायाभिमुख व्हावं लागेल, असं आवाहन अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष डॉ. रवींद्र शोभणे यांनी केलं. नूतन भारत विद्यालय, कनिष्ठ महाविद्यालय, विदर्भ साहित्य संघ, नागपूर महानगरपालिका शिक्षण विभाग आणि कनिष्ठ महाविद्यालय मराठी विषयक शिक्षक महासंघ यांच्या संयुक्त विद्यमानं राज्यस्तरीय मराठी भाषाप्रेमी शैक्षणिक साहित्य संमेलनाच्या समारोपीय भाषणात ते बोलत होते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.